शेतकरी मित्रांनो नमस्कार, स्वागत करतो Agricoss Arjuna या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर कांद्याला या ठिकाणी आंबवणी चालू आहे. दोन ते तीन दिवसापूर्वी, दोन दिवसापूर्वीच आपण याला तणनाशक त्या ठिकाणी मारून घेतलेलं आहे. तणनाशकाचा त्या ठिकाणी फार छान रिझल्ट आलेला आहे. तण पूर्ण वाळून त्या ठिकाणी खाक झालेला आहे. त्यामध्ये आपण गोल आणि टर्गा सुपर घेतलं होतं, सोबत त्या ठिकाणी झिंक वापरलं होतं. मी बघू शकता पूर्ण तण त्या ठिकाणी नायनाट झालेला आहे आणि पाणी आपण या ठिकाणी चालू केलेलं आहे. तर या व्हिडिओ बनवण्याचा उद्देश एवढाच, जे मी बेसल डोसमध्ये mycorrhiza वापरायचा त्या ठिकाणी रिकमेंड केला होता किंवा सांगितला होता शेतकरी मित्रांना, तर त्याचा नेमका फायदा काय झाला तेच या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि त्या ठिकाणी बेल आयकॉनला प्रेस करा. हे बघा, अतिशय सुंदर त्या ठिकाणी पांढरी मुळी वाढलेली आहे. Mycorrhiza चं कामच हे आहे. Mycorrhiza जे असतो तो आपल्या पिकाच्या मुळीशी संलग्न राहून त्या ठिकाणी काम करतो. ती एक स्पेसिस आहे, जैविक आहे आणि त्या ठिकाणी अन्नद्रव्य उचलण्याचं काम mycorrhiza करत असतो. आता हे बघा किती छान त्या ठिकाणी मुळी ही ग्रोथ झालेली आहे. तर हे काम mycorrhiza चं आहे. जर तुम्ही एकरी चार किलो mycorrhiza त्या ठिकाणी जर दिला आपल्या खतासोबत मिक्स करून, तर पांढरी मुळी फार छान त्या ठिकाणी ग्रोथ होते आणि आपल्या कांद्याचं मेन जर उत्पादन वाढीचं जर आपल्याला त्या ठिकाणी अडीचशे क्विंटल प्लस जर उत्पादन घ्यायचं असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे ती म्हणजे मुळीवर काम करणं. जर आपण मुळीवर त्या ठिकाणी काम केलं तर आपण जे खतं देतो त्याचा अपटेक चांगला होईल. अपटेक चांगला झाल्यामुळं त्या ठिकाणी आपला कांदा हा निश्चितच चांगला ग्रो होईल आणि आपल्याला जे अपेक्षित जे उत्पादन आहे ते त्या ठिकाणी मिळेल. त्यामुळं एकरी चार किलो mycorrhiza नक्की द्या, शक्य झालं तर दोन वेळेस द्या किंवा बेसल डोसमध्ये तर नक्की द्या. जर बेसल डोसचा व्हिडिओ बघायचा असेल तर आय बटनवर त्याची तो व्हिडिओ आहे, तिथं जाऊन तुम्ही नक्की बघू शकता. आणि बाकी दुसरा डोस मी लवकरच आपल्या चॅनलवर अपलोड करणार आहे. तर कनेक्टेड राहा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेल I on करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम तो व्हिडिओ मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.